Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Raigad जिल्ह्यामध्ये आणि नवी मुंबईमध्ये मटका जुगार, लेडीज डान्स बार, भंगाराचे दुकान, म्हणजे अवैध म्हणजे बेकायदेशीर भंगाराचे दुक व्यवसाय चालू आहेत. डिझेल चोरी मोठ्या प्रमाणात आहे. आत्ताच एक दोन दिवसापूर्वी कस्टमने मोठी कारवाई केली, पाच टँकर आणि दोन मोठ्या बो बोट पकडल्या, परंतु पोलीस खाता कोणतीही कारवाई करायला मागत नाही आहे. जुगाराचे क्लबसुद्धा चालू आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की सव्वीस जानेवारी काल होतं, सव्वीस जानेवारीच्या दिवशीसुद्धा क्लब रायगडमध्ये आणि नवी मुंबईमध्ये चालू होते. म्हणजे आज प्रजासत्ताक झालेलं आहे की कसं, की जुगारांसाठी बेकायदेशीर धंद्यांसाठी प्रजासत्ताक झालं आहे का, असा मोठा प्रश्न पडलेला आहे. जे गृहमंत्री वगैरे आहेत ना, हे कुठलीही कारवाई करायला मागत नाही, बिलकुल कारवाई करायला मागत नाही. ते ते जेव्हापासून सत्तेत आलेले आहेत ना तेव्हापासून आणि लेडीज डान्स बारमध्ये होते आर आर पाटील साहेब, हे एकच मर्द होते असं मी म्हणेन. मुळात कसं झालेलं आहे की ही जी म्हणजे व्यवस्था चालू आहे ना, ही चुकीची चालू आहे, परंतु पोलीस खात्याला हप्ते मिळतात, वरपर्यंत जातात, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, ह्या दिम दिमाखीत सर्व चालू आहे. हे बरोबर नाही आहे कुठेतरी ह्या गोष्टी.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.